हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला अगदी मार्केटमध्ये मिळते तशी घरच्या घरी ओव्हनचा वापर न करता कढईमध्ये खुसखुशीत अशी नानकटाई कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर नानकटाई बनवण्यासाठी बघा इथं मी एक वाटी मैदा, त्यासोबत एक वाटी पिठी साखर, पाऊण वाटी इतकं साजूक तूप, अर्धी वाटी इतका बेसन आणि त्यासोबत अगदी दोन ते तीन चमचा इतका बारीक रवा घेतलेला आहे. तर बघा अगदी हे परफेक्ट प्रमाण आहे नानकटाई बनवण्यासाठीचं. तर बघा पहिल्यांदा तर मी बघा एका मोठ्या बाउलमध्ये आपलं जे साजूक तूप आहे ते तूप मी एका बाउलमध्ये काढून घेते. इथे मी तूप वापरतीये, तुम्ही तुपाऐवजी थोडासा डालडासुद्धा वापरू शकता. फक्त सेम याच प्रमाणात नानकटाई बनवून घ्यायची आहे, तरच तुमची नानकटाई अगदी खुसखुशीत होते बघा आणि परफेक्ट तयार होते. तर बघा पहिल्यांदा मी एका मोठ्या बाउलमध्ये हे साजूक तूप काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये बघा मी एक वाटी इतकी पिठी साखर घालतीये. तर ही पिठी साखर बनवताना बघा मी यामध्ये थोडीशी विलायचीसुद्धा घातली आहे. विलायची घालून मी याची छान पिठी साखर बनवून घेतली आहे, त्यामुळे इथे मी वेगळी विलायची पावडर वापरणार नाही. आता आपल्याला तुपामध्ये ही बघा पिठी साखर अगदी व्यवस्थित अशी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजे या वेसलच्या साहाय्याने बघा मी याला व्यवस्थित असं कंटिन्युअसली दहा ते पंधरा मिनिटासाठी बघा याला छान हलवून घेते. म्हणजे आपलं जे साजूक तूप आणि पिठी साखर आहे याला मस्त क्रीमी टेक्स्चर येतं बघा. त्याला बघा कंटिन्युअसली छान असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपलं साजूक तूप आणि पिठी साखर आहे त्यामधली सगळी हवा बाहेर निघते. इतकं छान असं याला फेटून घ्यायचं आहे. बघू शकताय मी याला कंटिन्युअसली दहा ते बारा मिनिट छान फेटून घेतले, तेव्हा बघा अगदी परफेक्ट असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता आपल्याला बघा यामध्ये मी एक वाटी मैदा, त्याचसोबत अर्धी वाटी इतका बेसन आणि त्यासोबत दोन ते तीन चमचा इतका मी रवा घालतीये. आणि हे सगळं बघा मी छान असं चाळून घेतलेलं आहे. रवा अगदी कमी घालायचा. बघू शकताय मी दोन ते तीन चमचा इतका रवा घेतला होता, त्यामधला सुद्धा थोडा रवा मी साईडला काढलाय. त्यानंतर आपला जो पोहेचा चमचा असतो त्या चमच्यानी बघा अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची. त्यामुळं काय होतं आपली जी नानखटाई आहे ती छान फुलते. तर बघू शकताय मी दोन्ही सेम प्रमाणात म्हणजे अर्धा अर्धा चमच्यानी सोडा आणि बेकिंग पावडर घातलेली आहे. आता याला बघा छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय मी अशा पद्धतीने याला छान असं मिक्स करून घेते. आपल्याला याचा छान गोळा मळून घ्यायचा आहे बघा. गोळा मळताना अजिबात इथं आपल्याला पाणी किंवा दुधाचा वापर करायचा नाही. अगदी हलक्या हाताने असाच बघा याचा गोळा मळून घ्यायचा आहे.
तुम्हाला जर हे पीठ थोडंसं कोरडं वाटायला लागलं तर यामध्ये बघा थोडंसं साजूक तूप छान फेटून घेऊन वापरू शकता, पण पाणी किंवा दूध अजिबात वापरायचं नाही. बघू शकताय मी अशा पद्धतीने याचा छान असा गोळा मळून घेतलेला आहे. आता आपण बघा ही nankatai कढईमध्ये बनवतोय, त्यासाठी बघा पहिल्यांदा तर इथं मी एक कढई घेतली आहे. त्या कढईमध्ये बघा एक स्टँड ठेवलेला आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचं स्टँड नसेल तर एखादी प्लेट उलटी करून ठेवा किंवा एखादी वाटीसुद्धा बघा उलटी करून ठेवू शकता. बघू शकताय मी अशा पद्धतीने हे स्टँड ठेवलंय. आता यावरती झाकण ठेवून ही कढई पंधरा ते वीस मिनिटासाठी मीडियम गॅसवरती छान अशी प्रीहीट करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा कढईवरती थोडंसं मीठ घालू शकता आणि नंतर वरती स्टँड ठेवू शकता. मी डायरेक्ट यावरती स्टँड ठेवलं आहे, मीठ वापरलेलं नाही. तर बघा आता आपल्याला nankatai बनवायची आहे. बघा तर सगळ्या नानकटाईचा सेम आकार यावा यासाठी बघा इथं मी एक छोटी पळी घेतली आहे. त्या पळीने बघा यामधला छोटासा गोळा काढून घेतला आहे. आता अगदी हलक्या हाताने बघा हा गोळा छान असा मी गोलाकार करून घेतेय. आणि बघा गोलाकार केल्यानंतर अगदी हलक्या हाताने थोडासा प्रेस करून बघा घ्यायचा. बघू शकता इथं मी नानकटाईच्या आकारात हा गोळा बनवून घेतलाय. आता इथं मी एक मोठ्या आकाराची प्लेट घेतली आहे. त्या प्लेटला छान असं तूप लावून घेतलंय. आता यावरती बघा या कणकेचा मी थोडासा गोळा ठेवून घेतेय, म्हणजे आपली nankatai बनवण्यासाठीचा गोळा ठेवून घेतेय. आणि वरतून थोडेसे बघा पिस्त्याचे तुकडे घालतीये, त्यामुळं काय होतं आपली जी nankatai आहे ती दिसायला मस्त अशी आकर्षक दिसते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पिस्ता वापरा किंवा तुमच्या आवडीनुसार दुसऱ्या कुठलाही ड्रायफ्रुट्स वापरू शकता किंवा ड्रायफ्रुट्स आवडत नसतील तर कुठलाही ड्रायफ्रुट्स वापरला नाही तरीही चालेल. तर बघा सेम याच पद्धतीने मी बाकीचे राहिलेली सुद्धा nankatai बनवून घेते. त्यासाठी सुद्धा बघा इथं मी पळीच्या साहाय्याने बघा थोडासा याचा गोळा बनवून घेते. बघू शकताय सेम त्याच पद्धतीने मी याचा सुद्धा बघा छान हलक्या हाताने एक गोळा बनवून घेतलाय. हलक्या हाताने प्रेस करून घेतला आणि तो गोळा सुद्धा बघा मी या प्लेटमध्ये ठेवते. आणि वरतून बघा परत एकदा मी गार्निशिंगसाठी थोडासा पिस्ता आणि त्यासोबत थोडेसे बदामाचे तुकडे घालतीये. तर तर याच पद्धतीने बघा बाकीच्या राहिलेल्या ज्या nankatai आहेत त्या सगळ्या मी छान अशा बनवून घेते. आणि बघा सगळ्या nankatai बनवल्यानंतर एका प्लेटमध्ये ठेवताना बघा कधीही काय करायचं, हे सगळे गोळे म्हणजेच हे नानकटाईचे गोळे बघा अगदी जवळजवळ ठेवायचं नाही, थोडंसं अंतराने ठेवायचं. कारण काय होतं बघा आपण ही nankatai बेक करताना आपण यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर वापरली आहे, त्यामुळं काय होतं nankatai छान फुलते आणि फुलताना बघा थोडीशी पसरते. त्यामुळं काय करायचं प्लेटमध्ये ठेवताना थोड्याशा अंतराने बघा आपल्याला ही nankatai ठेवून घ्यायची आहे.
तर बघू शकता इथं मी सगळ्या nankatai बनवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या बेक करायच्यात. तर बेक करण्यासाठी बघा ऑलरेडी आपण कढई छान अशी प्रीहीट करून घेतलेली आहे. पंधरा ते वीस मिनिटासाठी मीडियम गॅसवरती कढई छान प्रीहीट केलेली आहे. आता यावरचं मी झाकण काढलंय आणि कढई गरम आहे बघा, त्यासोबतच स्टँडसुद्धा गरम आहे, त्यामुळं अगदी हलक्या हाताने या स्टँडवरती ही प्लेट आपल्याला ठेवून द्यायची आहे. अगदी हलक्या हाताने ठेवायची, नाहीतर बघा हाताला चटका बसेल. आता यावरती मी ही प्लेट ठेवली. आता यावरती बघा मी वरच्या साईडने एक मोठ्या आकाराची प्लेट ठेवते आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला ही nankatai वीस ते पंचवीस मिनिटासाठी अगदी मीडियम गॅसवरती छान अशी बेक करून घ्यायची आहे. तर बघू शकता ही nankatai बनवण्यासाठी मला सत्तावीस मिनिट लागलेले आहेत. बघा तुम्हाला माझ्यापेक्षा कमी लागू शकतात किंवा जास्तही लागू शकतात. तर बघा मी यावरचं झाकण काढले आणि बघू शकताय आपली nankatai किती छान अशी तयार झालेली आहे. मस्त असे क्रॅकसुद्धा पडलेले आहेत. अगदी मार्केटमध्ये मिळते सेम त्याच पद्धतीची nankatai मस्त घरच्या घरी तयार झालेली आहे. तर बघा ही nankatai बघा मी बेक करताना अधूनमधून एक ते दोन वेळा मी चेक करून बघितली होती. तर बघू शकताय आता ही nankatai मी एका साईडला काढून घेते आणि आपल्याला छान थंड करून घ्यायची आहे. आता कढई आणखी सुद्धा गरम आहे. सेम त्याच पद्धतीने मी आणखी एक प्लेट बनवून घेतली आहे, म्हणजे दुसरी बॅच बनवून घेतली आहे. ती बॅचसुद्धा बघा मी सेम त्याच प्रोसेसने बघा छान अशी बेक करून घेणार आहे. तर बघू शकताय आपली जे एक वाटीच्या प्रमाणात आपण सगळी nankatai बनवून घेतली आहे त्याच प्रमाणात बघा इथं आपल्या चौदा ते पंधरा nankatai तयार झालेले आहेत. आता यावरती झाकण ठेवून ही नानकटाईसुद्धा मी छान अशी बेक करून घेते. तर nankatai बेक करताना अधूनमधून एक ते दोन वेळा चेक करून बघायची. बघू शकताय ही नानकटाईची बॅचसुद्धा मस्त अशी तयार झालेली आहे, छान अशी बेक झाली आहे. मस्त हलकासा रंग चेंज झालेला आहे आणि अजिबात इथं आपण ओव्हनचा वगैरे वापर केलेला नाही. अगदी घरच्या घरी मस्त कढईमध्ये बघा या nankatai छान बेक करून घेतल्यात आणि बघू शकताय दिसायला किती मस्त अशा दिसायला लागल्यात आणि त्याचसोबत बघा खायला सुद्धा खूप छान लागतात. आता ही nankatai अगदी थंड झाल्यानंतरच आपल्याला या प्लेटच्या बाहेर काढायची. गरम गरम असताना काढली तर काय होतं बघा nankatai खायला अजिबात चांगली लागत नाही. बघू शकता आपली nankatai किती छान अशी बेक झालेली आहे. पाठीमागच्या साईडने सुद्धा बघू शकताय अगदी हलकासा रंग चेंज झाला आहे, अजिबात करपलेली वगैरे नाही, अगदी परफेक्ट तयार झालेली आहे.
तर बघा ही nankatai जर बघा तुम्ही याच प्रमाणात सेम याच पद्धतीने बनवली तर अगदी मार्केटमध्ये मिळते सेम त्याच पद्धतीची nankatai तयार होते. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी परफेक्ट नानखटाई तयार आहे. तर तुम्हाला बघा मी या nankatai एका प्लेटमध्ये काढून दाखवते. बघू शकताय किती मस्त अशा दिसायला लागल्यात. अगदी मोठ्या नाही किंवा अगदी छोट्या नाही, परफेक्ट साईजची nankatai तयार आहे. आणि त्याचसोबत बघा इथं आपण वरच्या साईडनी थोडेसे पिस्त्याचे तुकडे वापरलेत, त्यामुळे nankatai दिसायला सुद्धा किती छान अशी आकर्षक दिसतीये बघा. आणि ज्या पद्धतीने nankatai दिसायला सुंदर दिसते बघा त्याच पद्धतीने बघा खायला सुद्धा खूप छान होते. तर तुम्हाला सुद्धा nankatai आवडत असेल आणि तुम्ही बाहेरून बघा मार्केटमधून विकत घेऊन येत असाल तर अजिबात बघा आता बाहेरून nankatai आणायची गरज नाही, तुम्ही घरच्याच साहित्यात अगदी परफेक्ट अशी nankatai तयार करू शकता. तर तुम्ही सुद्धा बघा अशा पद्धतीने nankatai घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आजच्या हा नानकटाईच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर मी तुम्हाला एक nankatai फोडून दाखवते, बघू शकताय अगदी हलक्या हाताने बघा फोडतीये तरीसुद्धा किती छान अशी फुटली जातीये. अगदी आतपर्यंत आपली nankatai छान अशी बेक झालेली आहे. तर बघू शकताय मस्त आपली nankatai तयार आहे. चला तर मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हाला यानंतरची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा.